विशेष शिक्षणाकरिता समाजाचे उद्बोधन कसे करावे? समाजाचे उद्बोधन. अपंगांना, मतिमंद मुलांना समाजाने स्वीकारले तरच त्यांचे पुनर्वसन होऊ शकेल. शाळेच्या बाहेर रस्त्याने जाताना, बसस्टॉपवर व प्रत्यक्ष बसमध्ये, बाजारात, थोडक्यात सगळीकडे या मुलांची टिंगल होते. आपल्या चांगल्या मुलाला मतिमंद मुलांचा संसर्ग होईल या भीतीने मतिमंद मुलांना दूर ठेवले जाते. ही समजूत चुकीची असून चांगल्या मुलांच्या सहवासात हे अपंग मूल सुधारेल ही गोष्ट समाजाला पटवून द्यायला हवी. यासाठी समाजातील विविध महिला मंडळे, लायन्स, रोटरीसारख्या संस्था, सर्वसामान्य शाळेतील आठवीचे विद्यार्थी, कॉलेजचे NSSचे विद्यार्थी यांच्या शाळा भेटी आयोजित केल्या पाहिजेत. अशा भेटीतून शाळेच्या भौतिक गरजा भागविण्यासाठी उदारदाते भेटतात. माणसामधील सत जागृत करण्यात मुख्याध्यापक यशस्वी झाला की गरीब श्रीमंत सारेच या मुलांच्या उपयोगी पडतात असा अनुभव आहे. शाळेचा रस्ता चुकलेल्या मुलाला एक बिगारी काम करणाऱ्या महिलेने शाळेपर्यंत आणले. गर्दीमुळे बसच्या योग्य थांब्यावर उतरू न शकलेल्या घाबरलेल्या विद्यार्थिनीला आपल्याबरोबर उतरवून एका भाजीवाल्याने रिक्षाने शाळेत सोडले. खाऊ खेळणी देणाऱ्या लोकांइतकीच ही मदत मोलाची आहे.